Ahilyanagar शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेल्या बॅनरची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून शिवप्रेमींनी संताप व्यक्त केलाय. अहिल्यानगर शहरातील विविध भागांमध्ये मुख्यमंत्री devendra फडणवीस यांचे देवाभाऊ असलेले पोस्टर लागले असून या पोस्टरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मुख्यमंत्री devendra फडणवीस पुष्प अर्पण करीत आहे असे हे बॅनर अहिल्यानगर शहरातील सावेडी नाका या भागामध्ये लक्ष्मी देवीच्या शेजारी लावलेले हे पोस्टर अज्ञात व्यक्तीनं फाडलंय. भाजपचे सावेडी मंडल अध्यक्ष आणि शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्याशी याबाबत संपर्क केला असता त्यांनी या संदर्भात माहिती घेऊन कळवतो असं उत्तर दिलं. तर या प्रकाराबाबत अद्याप भाजपच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात तक्रार देखील दाखल केलेली नाहीये किंवा याबाबत माहिती घेतल्याचं दिसत नसल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेलं हे पोस्टर फाडून विटंबना करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेणं हे पोलीस प्रशासनासमोर आता आव्हान आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.